श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेनं तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करून बघा आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे शनिवार आणि उद्या आहे रविवार. तर उद्या नवरात्रीची सप्तमी तिथी असणार आहे, म्हणजे उद्या नवरात्रीचा सातवा दिवस असणार आहे. आणि या सप्तमी तिथीला आपल्याला अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होऊन घरात सुख समृद्धी येईल, लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकानं आवर्जून नक्की करा. हा उपाय कसा करायचा, कधी करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याविषयीची संपूर्ण माहिती मी पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, माता लक्ष्मीला त्यासोबतच आपल्या कुलदेवीला लवंगा ज्या आहेत तर त्या अतिशय प्रिय असतात. बघा, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, सुख समृद्धी यावी यासाठी आपण हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय कोणी करायचा बघा, तर हा उपाय स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतं. घरामध्ये पुरुषसुद्धा हा उपाय करू शकतात किंवा स्त्रियासुद्धा हा उपाय करू शकतात. तर बघा, <clears throat> फक्त तुम्हाला जर सुतक असेल, मासिक धर्म तुमचा चालू असेल तर तुम्हा तुम्ही हा उपाय करू नका. तुमच्या घरामधील पुरुषाला हा उपाय जरी करायला सांगितला तरीही चालेल. तुमचा मासिक धर्म चालू असेल तर आणि सुतक पडलं असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तर बघा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा अखंड लवंगा लागणार आहेत. ज्या लवंगा बघा फुलासहित असतात, कुठेही तुटलेल्या नसतात, अशा अकरा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. एका प्लेटमध्ये ठेवा. आता बघा, ज्या ठिकाणी तुम्ही घट बसवलेला आहे, जिथे तुम्ही घट स्थापना केलेली आहे, कलशाची स्थापना केलेली आहे, तर त्या ठिकाणी तुम्हाला बसायचं आहे, म्हणजे देवघरासमोर बसायचं आहे. एक लवंग आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये धरायचे आहे आणि महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता किती वेळा पठण करायचं, तर एक लवंग घेतल्यानंतर न तुम्हाला एक वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि रिकाम्या प्लेटमध्ये ही लवंग तुम्हाला सोडायची आहे, म्हणजे ठेवायची आहे. त्यानंतर न दुसरी लवंग तुमच्या हातामध्ये धरायची आहे. परत एक वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि परत ती लवंग त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं बघा पठण करून या ज्या लवंग आहेत तर त्या अभिमंत्रित करून घ्यायच्या आहेत. आता बघा, अभिमंत्रित केल्यानंतर एक छोटंसं लाल रंगाचं नवीन कापड घ्यायचं आहे, त्याची पोटली तुम्हाला तयार करायची आहे.
आणि ही पोटली संपूर्ण दिवसभर बघा, हा उपाय तुम्ही सकाळी केला तर संपूर्ण दिवसभर तुम्हाला ही पोटली तिथे देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि संध्याकाळच्या वेळी जर उद्या संध्याकाळी तुम्ही हा उपाय केला तर ती पोटली संपूर्ण रात्रभर तुम्हाला तिथंच ठेवायची आहे. आणि त्यानंतर ना बघा दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे तुम्हाला, त्या पोटलीमधील दोन लवंगा घ्यायच्या आहेत. तुमचा व्यवसाय असेल, उद्योगधंदा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यातील दोन लवंगा ठेवून द्यायच्या आहेत लाल कपड्यामध्ये बांधून दुसऱ्या. त्यानंतर न बघा तुमच्या मुलां मुलं बघा नोकरी करत असतील किंवा व्यवसाय असेल तर मुलांच्या पर्समध्ये देखील तुम्ही याच्यातील दोन लवंगा ज्या आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. अशा पद्धतीनं तुम्हाला या ज्या दोन दोन लवंगा आहेत तर त्या तुमच्याजवळ ठेवायच्या आहेत. यानंतर न बघा राहिलेल्या ज्या लवंगा आहेत तर त्या तुम्ही तुमची पैशांची तिजोरी जी आहे तर त्या ठिकाणी त्या लाल कपड्यामध्ये बांधून पोटली तयार करून तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जिथे तुम्ही घरामधील सर्व पैसा एकत्र ज्या ठिकाणी ठेवता तर त्या ठिकाणी ठेवायचा आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला या ज्या अकरा लवंगा आहेत तर त्याचा उपाय करायचा आहे. लवंगा या माता लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करण्याचं काम करत असतात, कुलदेवीला प्रसन्न करून घेण्याचं काम करत असतात. म्हणून प्रत्येकानं आवर्जून असा अकरा लवंगांचा अतिशय प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. आणि त्या बघा अकरा लवंगांपैकी तुम्ही तुमच्या पर्समध्ये दोन ठेवल्या, त्याच्यानंतर तुमच्या मुलांच्या व्यवसायाच्या ठिकाणी दोन ठेवल्या, मुलांच्या पर्समध्ये ठेवल्या, तर राहिलेल्या लवंगांपैकी दोन लवंगा तुम्हाला दोन कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि या दोन लवंगा तुम्हाला कापरासोबत तुमच्या घरामध्ये उद्या संध्याकाळी जाळायच्या आहेत. तर अशा पद्धतीनं तुम्ही हा एक उपाय नक्की करून पहा. यामुळे तुमच्या घरामध्ये जी पण नकारात्मकता असेल तर ती निघून जाईल, तुमच्या घरातील अलक्ष्मी घराबाहेर निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये साक्षात लक्ष्मी प्रवेश करेल. तर आवर्जून नक्की करा, याचा तुम्हाला नक्कीच लाभ मिळेल.